विधानसभा निवडणुकीत मतदारांना दिलेला शब्द पाळला ही तर सुरुवात आहे हा मोहोळ तालुक्यातील मतदाराचा विजय आहे तीन महिन्यात हे कार्यालय रद्द करण्याचा शब्द दिला होता न्यायालयाने हा निकाल दिला आहे आता एक अप्पर तहसील कार्यालय रद्द झालेला आहे आणखी सब रजिस्टर कार्यालय जनावरांचा बाजार व इतर बाबी शिल्लक आहेत तेही मोहोळ शहरात परत येतील व तेही आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही आमदार राजू करे आज मुंबई उच्च न्यायालयाने जे आमच्यावरती निजामी पद्धतीनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं जो लादला होता त्याविरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांकर शिवसेनेचे महाड पोलादपूरचे आमदार भरत शेट गोगावले यांना घेऊन आम्ही सर्व भेटून माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी सदर आमच्या म्होळ बचाव संघर्ष समितीच्या निवेदनावर तात्पुरती स्थगिती व फेरसंरक्षण करून अहवाल सादर करा असे निर्देश दिल्यानंतरनं अनगर हे रद्द व्हायला पाहिजे होतं परंतु विद्यमान आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील या दोघांनी रात्री सत्तेचा दुरुपयोग करून मुख्यमंत्र्यावरती दबाव आणून जे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते ते पत्र इन्व्हर्ट न होता गायब करण्याचं काम केलं होतं आणि याच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना आम्ही विनंती केली की, की साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सरकारमध्ये सत्तेत सहभागी असल्यामुळं निजामी प्रवृत्तीचा जो निर्णय आमच्याविरोध आम्हाला दिलेला आहे अनगर अप्परचा याच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनतेनी पाटलाचा आमदार यशवंत माने याला पराभूत करून मला स्वतःला प्रचंड मताने निवडून दिलं त्यावेळेला आम्ही या जनतेला सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये आम्ही आनगर आपण रद्द करू परंतु उच्च न्यायालयाचे मी न्यायमूर्तींचे हार्दिक अभिनंदन करतो की तर बाबासाहेबांच्या संविधानाचा विजय झाला इथल्या ज्या जनतेचा रेटा होता की आनगर हे मोहशी बाजार बाजारपेठ उद्ध्वस्त करून हा ला लादलेला निर्णय रद्द व्हावा म्हणून सर्व जवळजवळ सहा याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या होत्या त्या सर्व एकत्रित याचिकेची सुनावणी आज सकाळपासून चालू झाली होती आणि न्यायालयाच्या लक्षात ही बाब आली आणि न्यायालयानं अनगर अप्पर तहसील करायला हे रद्द केलं त्यामुळे मी न्यायदेवतेचा मनापासून आभार व्यक्त करतो एक आमदार या नात्यानं आणि आज सोमवार महादेवाचा वार आहे आज आमच्या नागनाथ महाराजांचा वार आहे नागनाथ महाराजांना खऱ्या अर्थानं मोहोळ मतदारसंघाला आणि न्यायालयानं मोहोळ मतदारसंघाला अत्यंत आज आनंदाचा असा हा निर्णय दिला आहे त्यामुळे दिलेल्या निर्णयाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो